नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहुयात काही ठळक घडामोडी. पाकिस्ताननं आज जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेनजीकच्या चौक्यांना आणि नागरी भागाला लक्ष्य करत शस्त्रसंधीचं 4 वेळा उल्लंघन केलं. पूँछ जिल्ह्यातल्या शहापूर सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेपलीकडून अचानक जोरदार गोळीबार आणि तोफांचा मारा सुरू झाल्याची माहिती संरक्षण दलाच्या सूत्रांनी दिली आहे. भारतानंही त्याला चोख प्रत्युत्तर दिलं. शेवटचं वृत्त हाती आलं तोपर्यंत गोळीबार सुरूच होता. यामध्ये भारतीय सैन्याची जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. याआधीही कृष्णागती सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्यानं गोळीबार केला होता. गेल्या 16 तासामधला शस्त्रसंधीचा हा तिसरा भंग आहे. काल रात्री जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यातल्या सीमा सुरक्षा दलाच्या छावणीवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 2 दहशतवाद्यांना भारतीय जवानांनी कंठस्नान घातलं. मात्र यावेळी झालेल्या चकमकीत एका जवानाला हौतात्म्य पत्करावं लागलं, तर 3 जवान जखमी झाले आहेत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह आजपासून 2 दिवसांच्या लेह आणि कारगिल दौऱ्यावर आहेत. जम्मू काश्मीरमध्ये जनजीवन सुरळीत व्हावं या केंद्र सरकारच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून गृहमंत्री हा दौरा करत आहेत. या दौऱ्यात गृहमंत्री विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांशी तसंच प्रतिनिधी मंडळं आणि सामाजिक संस्था यांची भेट घेऊन जम्मू काश्मीरमधल्या परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. दरम्यान राजनाथ सिंह यांनी बारामुल्ला दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांशी आज नवी दिल्लीत चर्चा केली. पाकिस्तान स्थित दहशतवाद्यांच्या गटांकडून होणाऱ्या हल्ल्याला आपली सुरक्षा दलं चोख प्रत्युत्तर देत असल्याचं राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून राष्ट्रीय तपास संस्थेनं आज सकाळी आणखी एका संशयिताला तिरुनेलवेली शहरातून अटक केली. त्यामुळे अटक केलेल्या संशयितांची संख्या आता 7 झाली आहे. याआधी राष्ट्रीय तपास संस्थेच्या पथकानं केरळमध्ये काल रात्री 6 जणांना अटक केली आहे. या सर्वांना आज एर्नाकुलम इथल्या NIAच्या विशेष न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कोपर्डी घटनेचा निषेध आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लाखोंच्या संख्येनं मूक मोर्चाद्वारे भावना व्यक्त होत आहेत. मात्र सरकारनं त्यावर त्वरित निर्णय न घेतल्यास पुढील परिणामाला सरकारच जबाबदार असेल असं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी सांगितलं. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारनं मराठा आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत अध्यादेश काढला होता. मात्र भाजपा सेना सरकारला हे आरक्षण न्यायालयात टिकवता आलं नाही अशी टीका राणे यांनी केली. छगन भुजबळ यांच्या समर्थकांनी नाशिकमध्ये काढलेल्या मोर्चात चुकीचं काही नाही असं सांगत राणे यांनी या मोर्चाचं समर्थन केलं. औरंगाबाद इथं होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी घोषित करावी अशी मागणीही त्यांनी केली.
आपल्या विविध मागण्यांसाठी इतर मागासवर्गीय कृती समितीनं आज नाशिकमध्ये मूक मोर्चा काढला. नाशिक जिल्ह्याच्या आजूबाजूच्या सर्व खेड्यांमधून मोठ्या संख्येनं या मूक मोर्चात लोक सहभागी झाले होते. यावेळी मोर्चाच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. आपल्या आरक्षणात कपात होता कामा नये ही मोर्चेकऱ्यांची मुख्य मागणी आहे. या मोर्चात छगन भुजबळ आणि दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचं समजतं. मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षणाची सोडत आज मुंबईत सुरू आहे. महानगरपालिकेच्या 227 पैकी 15 प्रभाग अनुसूचित जातींसाठी आरक्षित ठेवण्यात आले आहेत. यापैकी 6 प्रभाग अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित राहतील. 2 प्रभाग अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. यापैकी 1 प्रभाग अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी आरक्षित आहे. पुनर्रचनेमुळे 7 नगरसेवकांचे प्रभाग नाहीसे झाले आहेत. उपनगरात 7 प्रभाग वाढले आहेत. सोडतीची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या चित्रांजली या कार्यक्रमात चित्रकार राजा रविवर्मा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री VK Singh, हरियाणाचे राज्यपाल कप्तान सिंग सोलंकी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते ज्येष्ठ चित्रकारांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. राजा रविवर्मा यांच्या कलेला पुढील पिढीपर्यंत नेण्यासाठी चित्रांजलीसारखे अनेक उपक्रम राबवावेत असं VK Singh यावेळी म्हणाले. कोलकाता क्रिकेट कसोटीत न्यूझीलंडचा 178 धावांनी दणदणीत पराभव करत भारतानं 3 सामन्यांच्या मालिकेत 2-0 अशी विजयी आघाडी घेतली आहे. न्यूझीलंडपुढे विजयासाठी 376 धावांचं आव्हान होतं, मात्र किवींचा संघ 197 धावांपर्यंतच मजल मारू शकला. या विजयामुळे भारतानं ICC कसोटी क्रिकेट क्रमवारीत अव्वल स्थानावर झेप घेतली आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.